ओम नमः शिवाय. घरामध्ये सतत एखाद्या व्यक्तीला आळस येत आहे किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी आहे, रोजची भांडणं, घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असेल तर मग सगळ्या समस्यासाठी ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या आपल्याच घरामध्ये आहेत. तर प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलेला हा पांढऱ्या फुलांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर घरामध्ये प्रसन्न वातावरण राहण्यासाठी मूठभर पांढरी फुलं घ्यायची आहेत आपल्याला आणि मग किंवा मग 4-5 पांढरी फुलं घेतलात तरीही चालेल. उजव्या हातामध्ये घेऊन घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्या अगोदर एक तांब्या भरून जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण जी पांढरी फुले घेऊन गेले आहेत तर ती पांढरी फुले मग शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि कुंदकेश्वर महादेवाला प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. ओम नमः शिवाय.